नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज काही लोक स्वतःच्या बरबादीबद्दल फटाके फोडताना दिसत आहेत, जल्लोष साजरा करत आहेत की आपली स्वतःची बरबादी होऊन घेण्यासाठी मी तयार आहे. कसं हे बघा, काही लोक मला असे दिसले की जे आनंद साजरा करताय. आता अर्थातच आपल्या जवळचा एखादा उमेदवार जिंकून आला तर आपल्याला आनंद होतो, खुशी होते, हे सगळं खूप स्वाभाविक आहे. पण जर जिंकून आलेला उमेदवार हा भाजपचा असेल, म्हणजे जिंकून आलेला उमेदवार हा देवेंद्र फडणवीस यांना मानणारा असेल, मोदी यांना मानणारा असेल, अमित शहा यांना मानणारा असेल, तर तुम्ही स्वतःच्या बरबादीवरच फटाके फोडत आहात हे लक्षात घ्या. कसं तर या नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणाने महाराष्ट्राचं पार वाटोळं केलेलं आहे. तुमची आर्थिक कोंडी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव दिलाय का? दिलेला नाही आहे. याच्यावर तुम्ही फटाके फोडत आहात. गेल्या 10 वर्षामध्ये महागाई वाढवून ठेवलेली आहे, याच्यावर तुम्ही फटाके फोडत आहात. आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा पोकळ पुतळा बनवला, आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये त्यांनी पैसा खाल्ला, शिवाजी महाराजांचा अपमान केला, हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. असा शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या लोकांच्या विजयासाठी तुम्ही जल्लोष साजरा करत आहात, फटाके फोडत आहात. मला असं वाटतं शिवाजी महाराज वरून बघत असतील तर हळहळ व्यक्त करत असतील की कुठे गेला हा महाराष्ट्र. तुम्ही अशा प्रकारे या महाराष्ट्राच्या संस्कृतीला बर्बाद करणाऱ्या लोकांसाठी फटाके फोडत असाल तर तुम्ही चुकत आहात. तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी फटाके फोडता. या माणसाने 2 महत्वाचे पक्ष फोडले, फोडले तर फोडले, अभिमानाने सांगितलं मी 2 पक्ष फोडून आलो, हॅ हॅ हॅ. इतक्या प्रकारचं गलिच्छ राजकारण महाराष्ट्राने कधीही पाहिलं नव्हतं. इतकं घाणेरडं राजकारण करणारा हा माणूस, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती धुळीला मिळवणारा हा माणूस, याच्यासाठी तुम्ही जल्लोष साजरा करता म्हणजे कुठले संस्कार देतात तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्यांना? हा माणूस दादांत खोटं बोललेला आहे की महाराष्ट्रामध्ये कुठलाही पेपरफुटी झालेली नाही आहे, जेव्हा की 7, 8, 10, 12 बातम्या आहेत माझ्याकडे पेपरफुटी झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच्या. विद्यार्थ्यांनी सांगितलं की कसा समोरचा मुलगा त्याला आलेली उत्तरं पाहून पाहून लिहित होता, नीट पेपरफुटीचा किती मोठा विषय झालेला आहे. हे सगळं या देशामध्ये होत असताना हा देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस म्हणतो की पेपरफुटी झालीच नाही. इतकं खोटं हे धडधडीत बोलतात. हाच माणूस 2013ला म्हणत होता की सोयाबीनला 6,000 भाव मिळाला पाहिजे. 11 वर्ष यांची सत्ता होती तरी सोयाबीनला 6,000 देऊ शकले नाही. आज 3,500 सोयाबीन विकावं लागत आहे. अशा प्रकारे या महाराष्ट्रातल्या अन्नदात्यासोबत धोका करणाऱ्या माणसाच्या जल्लोषासाठी तुम्ही फटाके फोडत आहात. तुम्हाला स्वतःची लाज नाही वाटत? तुम्ही आरशात पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही त्यांच्यासोबत आहात म्हणून तुम्ही फटाके फोडू शकता, पण जेव्हा तुम्ही एकट्यात असतात तेव्हा तुम्हाला हे प्रश्न पडले पाहिजे की अरे मी असं नाही करायला पाहिजे, मी लार्जर विचार करायला पाहिजे की हा माझा जवळचा आहे म्हणून आनंद साजरा करू की हा ज्याला सपोर्ट करणार आहे भाजप, एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे काही धोरण आहे या राज्यासंबंधीचे, त्यांचं जो काही व्हिजन आहे या महाराष्ट्र राज्याची, त्यांनी जे काही केलेलं आहे आता महाराष्ट्रामध्ये, त्या गोष्टीसंबंधी एक महाराष्ट्रातला सच्चा शिवसैनिक म्हणून आपण कसं काय समर्थन करू शकतो? आणि मी जेवढा अभ्यास केलेला आहे, मला एक कळलेलं आहे की हे जे काही भाजपचे लोक आहेत यांची जी कोअर आयडिओलॉजी आहे ही आयडिओलॉजी बेसिकमध्ये अत्यंत घातक आहे. ही आयडिओलॉजी तुम्ही बघून घ्या, पुढच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रात अजून बेरोजगारी वाढणार, महाराष्ट्रामध्ये महागाई भरपूर वाढणार. दाखवायला हे म्हणतील की आम्ही हे केलं ते केलं, मात्र यांचे सगळे प्रोजेक्ट हे तकलादू असतात. रस्ते फुटतात काय, मंदिरं गळतात काय, सतत हे खोटं बोलतात काय. आणि तरी तुम्हाला जर वाटत असेल की नाही नाही मी या पक्षासोबत राहायला पाहिजे, तर तुम्ही खूप मोठे माणूस म्हणून जे आहे ते गद्दार आहात, तुम्ही चांगली व्यक्ती नाही आहात. मला असं वाटतं की आपण माणूस म्हणून आपल्या आयुष्यामध्ये हे प्रयत्न केले पाहिजे की मी अधिकाधिक चांगली कशी होऊ. त्यामुळे माझी विनंती असेल, भाजपमध्ये असतील अनेक लोक, माझ्या घरचे लोक भाजपमध्ये होते, पण मी पण त्यांना हेच सांगितलं, तुम्ही स्वतः परीक्षण करा की अरे आपण चांगल्या लोकांना साथ द्यायला पाहिजे की वाईट लोकांना साथ द्यायला पाहिजे. आज ज्या प्रकारे निकाल लागलेला, भाजपच्या कार्यकर्त्यांनाच विश्वास नाहीये. निवडून निवडून त्यांनी EVM मशीनची मदत घेऊन काँग्रेसचे महत्त्वाचे गड हे बर्बाद केलेले आहेत, त्यांना जे आहे ते पराभूत केलेलं आहे. हे लोक पराभूत, यशोमती ठाकूर पराभूत होणाऱ्या नव्हत्या. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचा पराभव नव्हता होऊ शकत. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी लाट पाहिलेली आहे तिथे काँग्रेसची. लातूरमध्ये काँग्रेसचा पराभव नाही होऊ शकत, नव्हता होऊ शकत. आणि हे सगळं असताना यांनी ज्या प्रकारे घाणेरडे प्रकार केलेले आहे, की ती व्हिडिओ बाहेर येतात की EVM machine इकडून तिकडे ट्रान्सफर केल्या जात होत्या, अनेक ठिकाणी CCTVचे वायर कापले गेले होते, अनेक ठिकाणी जे आहे ते मतदान केंद्राच्या बाहेर हॅक करणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या मशीन, CPU असे आढळून आलेले आहेत. पैसे भरपूर वाढले, पैशाचा अक्षरशः पाऊस पडलेला यांनी जळगावमध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीवर 10-10 हजार रुपये आणि आपल्या पक्षाचं चिन्ह ठेवून गेलेले आहेत हे लोक. अशा लोकांनी खरं सांगते मी तुम्हाला, एकदाची तुम्ही निवडणूक जिंकू शकाल, मात्र अशी जर तुमची मानसिकता राहिली ना, तुम्ही या राज्याचं वाटोळं कराल. आणि या राज्याचं वाटोळं मला नाही होऊ द्यायचंय, तुम्ही नका होऊ देऊ. तुम्ही प्लीज थोडासा विचार करा, परत एकदा विचार करा की आपण अशा लोकांसोबत राहायला पाहिजे का. तो वरचा बघणारा बघत असतो सगळ्यांकडे आणि तो न्याय करतो प्रत्येकासोबत. जरी आता दिसत असला तुम्हाला काहीतरी यांचा विजय विजय, ते हिटलरला पण एकेकाळी खूप मोठा विजय मिळाला होता, शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली आणि अख्ख्या जर्मनीनी संबंध जगाची माफी मागितली. जर्मनीतल्या प्रत्येक नागरिकाने माफी मागितली की I am very sorry की आमच्या देशामुळे जगावर तिसरं महायुद्ध लादलं गेलं, आमच्या देशाचा एक हुकुमशाह अशा प्रकारे काम करत होता. ही वेळ आपल्यावर येऊ नये म्हणूनच मला माझं हे सांगणं होतं. हे जे काही तुम्ही फटाके फोडत आहात, तुम्ही विचार करा कोणासाठी फोडत आहात. या राज्याची बर्बादीला जर तुम्ही कारणीभूत ठरत असाल तर मला असं वाटतं याचीही नोंद होईल.
प्लीज असं करू नका, परत एकदा विचार करा. आज मला हेच सांगायचं होतं. तुमचे असे कोणी ओळखीतले कार्यकर्ते असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. माझा कुठलाही उद्देश नाही, माझा कुठलाही नातेवाईक ना महाविकास आघाडीत आहे ना महायुतीमध्ये आहे, पण या गोष्टीचा मी खरोखर खूप व्यवस्थित अभ्यास केला आहे आणि मला जे कळलं या 10 वर्षामध्ये जे काही केलेलं आहे हे बिलकुल चांगलं नाही केलं. ते लोक म्हणतात की 60 वर्षात काँग्रेसने काय केलं, तर भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतामध्ये सुईसुद्धा तयार होत नव्हती. भारत स्वतंत्र झाला, काँग्रेसची सत्ता आली, सुई बनवण्यापासून ते चंद्रयान 2 पर्यंत 2014 पर्यंत आपली मजल गेली. सगळ्या शाळा, लाखो शाळा, सरकारी शाळा या काँग्रेसच्या काळामध्ये आल्या, लाखो सरकारी कॉलेजेस याच्या काळामध्ये आले. एक तरी मला कॉलेज किंवा एक तरी शाळा सांगा मोदी सरकारने, मोदीजी आल्याच्या नंतर सरकारी शाळा तयार झाली आहे का? नाही झाली आहे. 14,000 मराठी शाळा तर बंद झालेल्या आहेत. शाळा नवीन तयार होणं बंद विचारूच नका, बंद केलेल्या आहेत सरकारी शाळा. त्यामुळे सगळं जे काय आहे हे 70 वर्षामध्ये झालेले आणि आता जे काही दिसतंय ते अदानीचा विकास आहे. आणि ते नसते आले, दुसरं कोणतं सरकार आलं असतं तरी हे रस्ते हे सगळं झालंच असतं. जग पुढेच जाणार आहे सरकार कोणतंही आलं तरी. परंतु या ज्या बारीक गोष्टी आहेत ना, या खूप महत्त्वाच्या आहेत. आज इतकंच थांबते.